महाराष्ट्र शासनाने ठरवून दिलेल्या मानकांनुसार अनधिकृत होर्डिंगवर कारवाईच्या संदर्भात माननीय आयुक्त यांच्या निर्देशानुसार काल रात्रीपासूनच नवी मुंबई शहरामध्ये अनधिकृत होर्डिंगमध्ये कारवाई करण्यात आली. या कारवाईमध्ये महापालिकेचे दीडशे ते दोनशे कर्मचारी सामील होते. आठही वॉर्डांचे असिस्टंट कमिशनर सामील होते. या कारवाईमध्ये बेलापूरपासून दिघ्यापर्यंत काल रात्रभरामध्ये पंधरा अनधिकृत होर्डिंग काढण्यात आले आणि भविष्यातही ही कारवाई पुढील पाच दिवस सुरू राहील आणि जे अनधिकृत होर्डिंग्ज आहेत त्यांना नोटीस देण्याची कारवाई आणि दंडात्मक कारवाई करण्याची सूचना सर्व वॉर्ड ऑफिसरांना देण्यात आलेल्या आहेत. जे कोणी या संदर्भात कारवाईमध्ये कुठलेही हलगर्जीपणा करतील आणि अनधिकृत होर्डिंग्ज काढण्याच्या संदर्भात हलगर्जीपणा करतील त्यांच्यावर एफ आय आर दाखल करण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत.
क्या आप भी सोच रहे हैं टेंथ के बाद करियर बनाने की? तो ज्वाइन कीजिए एकमात्र सबसे बड़ा विश्वसनीय Asian Infotech computer training centre. M S C I T के तहत महाराष्ट्र सरकार से मान्यता प्राप्त सेंटर में आपको मिलेंगे computer course, Tally Prime with G S T computer programming, Marathi and English typing, AutoCAD, core Java, advance Java, advanced Excel जैसे advanced job oriented diploma courses के साथ qualified teacher, fully A C classrooms, hundred percent practical based training, best infrastructure, digital classrooms जैसी सभी आधुनिक सुविधाएं। जब इतना सब मिले एक ही संस्थान में तो कहीं और क्यों जाना। Asian Infotech computer training centre में आज ही एडमिशन लेने के लिए संपर्क करें Rameshwar complex, Bharad, Malvan. Phone number nine four two double three zero four two seven four.